स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या दोन्ही निवडणुकीच्या माध्यमातून या इचलकरंजीनं माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदारांच्या माध्यमातून एक मत पाठवायला आपल्याला यश मिळालं. यश मिळवत असताना 42,000 मताचं मताधिक्य या इचलकरंजी विधानसभेनं त्या ठिकाणी दिल्यामुळं हे आपल्याला लोकसभेचं यश प्राप्त झालं. माननीय हळवणकर साहेबांनी, अण्णांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरती विश्वास दाखवला आणि विश्वास दाखवत माननीय फडणवीस साहेबांनी मला संधी दिली, आमदारकीची निवडणूक लढवली आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, खास करून गाव भागातला आशीर्वाद मला मोठ्या प्रमाणात मिळाला. 57,000 मताचं जिल्ह्यात एक नंबरचं लीड घेऊन मी आज या ठिकाणी आमदार म्हणून सतत काम करतोय. वेगानं या ठिकाणी काम करत असताना इथल्या इथला असणाऱ्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू दे, रस्त्याची कामं असू देत, इथल्या असणाऱ्या गटरीची कामं असू देत, इथल्या असणाऱ्या स्वच्छतेची कामं असू देत, काळा घोडा स्वच्छ करण्याचा विषय असू दे, पलीकडे असणारा पंचगंगा नदीच्या पुरावरती नियंत्रण करणं असू दे, तिथलं गाळ काढण्याविषयी असू दे, सतत निरंतर काम या परिसरामध्ये या ठिकाणी करतोय. अण्णांनी त्यांच्या भाषणामध्ये अतिशय विस्तारपणे पाण्याचा प्रश्न मांडला. त्यांनी सांगितलं की 1.5 महिन्याच्या आत आपल्याला या ठिकाणी पाणी देतो, किमान एक दिवस आड पाणी तुमच्या घरापर्यंत आणून द्यायची व्यवस्था त्या ठिकाणी करतो. त्यातली एक पिण्याच्या पाण्याची टाकी पिबा पाटील प्लॉटच्या परिसरामध्ये 13 लाख लिटरची आपण उभं करतोय. हे सगळं काम करत असताना आपण त्या ठिकाणी लागेल तिथं बोर मारून दिले. आपल्या ह्या गावभाग परिसरामध्ये मी माझ्या स्वतःच्या खर्चानं मी साधारण 22 बोर मारून दिले. त्यातल्या 20 बोरला पाणी लागलं, त्या 20च्या 20 बोरला आज बोर पंप सोडून झालेत. त्याच्यासाठी 3 कोटी 68 लाख रुपये मी त्या ठिकाणी माझ्या आमदार निधीतनं दिली. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब इचलकरंजीला 15 डिसेंबरला त्यांचं आगमन झालेलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं लोकार्पण सोहळा एक भव्य वातावरणामध्ये, एक धार्मिक वातावरणामध्ये सकाळच्या सत्रामध्ये 15 ते 20 हजार लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होती. संध्याकाळचा कार्यक्रम झाला, आतिषबाजीचा होता, लाईट शोचा होता. त्या संध्याकाळच्या कार्यक्रमाला तर तरुणांचा 1.5 ते 2 लाख तरुण त्या ठिकाणी तो आनंद घेण्यासाठी होते. ही सगळी कामं करत असताना जाता जाता मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते पिण्याच्या पाण्याचं उद्घाटन सुद्धा विविध लोकार्पण सोहळा झाला, उद्घाटन झाली. प्रामुख्याने त्यातला पिण्याचा पाण्याचा विषय जो होता, आपला शिवतीर्थ म्हणजेच फिल्टर हाऊस ते उत्तम प्रकाश टॉकीज पर्यंत 2 महिने अगोदर आम्ही रस्ता खोदत होतो. तिथं रस्ता खोदला, रस्ता केला आणि त्याच्यामध्ये 2.5 फुटाच्या पायपा त्या ठिकाणी टाकल्या. पलीकडं त्या तिथनं आपल्याला पंचगंगेतनं अतिरिक्त 22 MLD पाणी प्राप्त होणार आहे. महासत्ता चौक आहे, महासत्ता चौकामध्ये सुद्धा कृष्णेतनं पाणी आणण्यासाठी 32 MLD पाणी आणण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्या पायपा येऊन पडलेत. या पायपा महिन्याभरात त्या टाकून झाल्या तर अतिरिक्त पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. ही सगळी कामं सुरळीत करत असताना 9 पिण्याच्या टाक्या उभ्या केल्या, त्यातल्या 3 लोकांच्या सेवेमध्ये आहेत, बाकीच्या 6 कुठं 50% काम झालंय, कुठं 30% काम झालंय. वेगानं सुद्धा त्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या पूर्ण करायची मानसिकता आम्ही त्या ठिकाणी घेतली. ही कामं आम्ही या ठिकाणी वेगानं करत असताना ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली त्याच्या अगोदर आम्ही 2-3 महिने मग लाडकी बहीण योजना आणली. या लाडक्या बहिणीची योजनेच्या विरोधात हे जे काँग्रेस मंडळी आहेत ते ज्याचं हीच काँग्रेस मंडळी आहेत जे आता नाव बदलून आता या आमच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत आहेत, या महानगरपालिकेच्या विरोधात लढवत आहेत, ते कोर्टात गेलते. कोर्टात जाऊन या योजनेला त्या ठिकाणी बंद करा, त्या ठिकाणी होता कामा नये म्हणून कोर्टात अर्ज टाकला. कोर्टाने फेटाळला, ही कल्याणकारी योजना आहे, ही बंद करता येणार नाही, आम्हाला हस्तक्षेप त्यामध्ये करता येणार नाही. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नमूद केल्यामुळं यशस्वीपणे दीड वर्ष झालं आम्ही ही योजना 1500 रुपये एकही दिवस आमचा हप्ता, एकही महिना आमचा हप्ता चुकला नाही. सतत निरंतर ही योजना या इचलकरंजी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये व्यवस्थित चालू आहे. तरी 2-3 दिवस अगोदर या काँग्रेसचे जे राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी लेखी पत्र दिलं, तिथं निवडणूक आयोगाकडे पत्र दिलं, उद्या संक्रांत आहे, त्या गोड संक्रांत होणार होती, आमच्या या मायमाऊलींना 3000 रुपयाचा आम्ही त्या ठिकाणी हप्ता देणार होतो. त्यांनी त्या ठिकाणी पत्र निवडणूक आयोगाकडे लेखी दिलंय, विविध सोशल मीडिया आणि पॅम्पलेटच्या माध्यमातून तुम्हाला ते बघायला मिळालं असेल. ही सतत आम्ही कामं करत असताना हे खो घालायचं काम विरोधक या ठिकाणी करतायत. तरी हे का अण्णांनी त्यांचा आता समाचार घेतला, या गुंडगिरी दादागिरी थोडं ह्या प्रकार या परिसरामध्ये चालतंय, परंतु या सगळ्यांना माझं सांगणं आहे, इथं फडणवीस साहेबांचं सरकार आहे, इथं महायुतीचं सरकार आहे, इथं कुणाचा तर कायदा सुव्यवस्था ठेवायचा धाक असेल तर तो फक्त इथल्या पोलिसांचा इथं धाक आहे. आणि पोलीस आणि पोलिसांच्याकडनं व्यवस्थित काम करून घ्यायसाठी मी आमदार म्हणून त्या ठिकाणी सज्ज आहे. कुणालाही कुठल्याही कुठल्याही पद्धतीनं केसाला हात लावू देणार नाही, केसाला हात लावू देणार नाही. मी वेळोवेळी आपल्या अधिवेशनामध्ये असू दे, मुख्यमंत्र्यांच्या समोर असू दे, इचलकरंजीमध्ये स्वतंत्र LCB ची मागणी, LCBच्या ऑफिसची किंवा तिथल्या अधिकाऱ्यांची मागणी केल्या. इथं आमच्या पोलीस स्टेशनच्या तीन पोलीस स्टेशन आहेत मतदारसंघात, त्याच्या अजूनही 2-5 पोलीस स्टेशन व्हावेत किंवा कमिशनरेट या ठिकाणी व्हावं, ह्याचा पाठपुरावा कित्येक वर्ष आम्ही या ठिकाणी करतोय. त्याचा आराखडा सुद्धा तयार व्हायचं काम त्या ठिकाणी चालू आहे. ही सगळी कामं करत असताना या परिसरामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ड्रग्ज विकले जातात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे इंजेक्शन विकले जातात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं युवकांना त्या ठिकाणी भरकटायचं काम या परिसरामधनं होतंय. ते कुठंतरी थांबवायचं असेल तर आज ही संधी चालून आल्या तुमच्या घरामध्ये, ही संधीचं सोनं करण्याची गरज आहे. माझ्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं माऊली आहेत, माऊली आहेत, महिला आहेत. महिलांना मी मुद्दाम सांगू इच्छितो, हे विरोधक उमेदवार घरात घेण्याचे सुद्धा लायकीचे नाही आहेत. अशा पद्धतीची भावना ही या पद्धतीची माणसं या ठिकाणी विरोधात राहत आहेत. आता आपल्याला काम करायचं आहे, आता आपल्याला कार्य करायचं आहे. हे काम आमच्या पाचही उमेदवारांच्या माध्यमातून करायचं आहे. विकासाची कामं आम्हाला या ठिकाणी आणायची आहेत आणि विकासाची कामं आणत असताना आमदार म्हणून मी मुंबईतनं निधी आणेन, दिल्लीतनं निधी आणेन. निधी हा महानगरपालिकेत येतो. हा निधी महानगरपालिकेत आला तर प्रभाग नंबर 16 मध्ये आपल्या वाटणीचा जास्तीत जास्त निधी आणला पाहिजे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे 5 उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेत. एक म्हण आहे, जेवण कुणाचंही असलं तर वाढपी आपला असला पाहिजे, पोटभर जेवायला मिळतं. जर वाढपी आपला नसेल किंवा पंक्तीच्या शेवटी आपल्याला जेवण मिळालं तर आपल्याला पोटभर अन्न मिळत नाही. म्हणून पाचही उमेदवार जर महानगरपालिकेत निधी आला तर तो जास्तीत जास्त प्रभाग नंबर 16 मध्ये आणण्यासाठी सक्षम 5 तरुण उमेदवार तुम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दिलेत. त्यासाठी तुम्ही त्यांना ताकदीनं निवडून द्यावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. 15 तारखेला काही बघायचं नाही, नाव बघायचं नाही, फोटो बघायचं नाही, भारतीय जनता पार्टी कमळ चिन्ह 5 बटणं दाबायची आणि आमच्या या पाचही उमेदवारांना उच्चांक मताने निवडून द्यायचा संकल्प आज आपण या राणा प्रताप मंडळाच्या या आपल्या या सगळ्यांच्या श्रद्धास्थान आहे गणपती बाप्पा. राणा प्रताप मंडळाचा हा गणपती या चौकामध्ये बसतो. माझी स्वतःची श्रद्धा आहे. मी निवडणुकीला त्या ठिकाणी गणपती बाप्पाला साकडं घातलेलं, मी साकडं सुद्धा या गणपतीच्या चरणी येऊन मी पूर्ण केलं. मी आजही गणपती बाप्पाच्या या 5 उमेदवारांसाठी आज साकडं घालतो. तुम्ही पाचही उमेदवार त्या ठिकाणी गणपती बाप्पा आमच्या राणा प्रतापचा, आमच्या नवसाला पावणाऱ्या ह्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद आमच्या या 5 उमेदवारांसाठी आहे. या गणपती बाप्पाचा आशीर्वाद आम्हालाच मिळेल ही खात्री त्या ठिकाणी देतो आणि साकडं घालून मी सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.